महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वैष्णवी हगवणे प्रकरणावर आत्महत्येला प्रवृत्त करणं अशा दोन्ही गोष्टी सहन करणार नाहीत. कायद्याने जी काही कडक कारवाई करता येईल ती केली जाईल असं म्हणत त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
ते असं आहे की आज सकाळी त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी योग्य कारवाई केलेली आहे आणि पुढेही हे प्रकरण लॉजिकल एंडला नेण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी पोलीस करतील. अशा प्रकारे प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. त्यामुळे त्याच्यावर जे काही कडक कारवाई करता येईल कायद्याने ती सगळी कारवाई केली जाईल.
आरोपींच्यावर मोकोका लावा अशा पद्धतीची कसपटे कुटुंबियांची मागणी आहे, तुम्हाला भेट घेणार आहे.
असं आहे की मकोका लावण्याकरता काही त्याचे नियम आहेत, त्या नियमात बसलं तर ते लागू शकेल, पण नियमात बसेल की नाही या संदर्भात आज सांगता येत नाही, त्यामुळे त्याच्यावर मी आज बोलू शकत नाही.
खरं तर गंभीर प्रकरण आहे, खरं तर आपण पाहतोय, पण
हगवणे कुटुंबियांनी असाच प्रकार केल्याचं आता समोर येत आहे. कसं बघता एकूणच या घटनेला?
फार फार वाईट आहे. म्हणजे आजच्याही या 21व्या शतकामध्ये जेव्हा मुलींमध्ये आणि सुनांमध्ये कोणताही फरक करणं हे चुकीचं आहे, अशा परिस्थितीत अशा प्रकारची वागणूक देणं हे मला असं वाटतं अतिशय पाप आहे आणि ते या ठिकाणी झालेलं दिसतं.
या दोन आरोपींना साहेब पकडलेलं आहे.
कारवाई जी आहे ती त्यावेळी झाली नव्हती. पहिल्या सुनेने तक्रार दिली होती, त्यावेळी कारवाई झाली नाही.
दिवसानंतर सुद्धा साहेब चार्जशीट दाखल केलेली नाही.
त्याच वेळी योग्य वेळी कारवाई झाली असती तर
त्याची आत्ता माझ्याकडे माहिती नाही आणि कल्पनाही नाही.
साहेब, या सगळ्या
कार्यक्रमात अजितदादा भाषण करत असताना लोकांना सांगत होते, मी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो, त्यात माझा काय दोष, असं म्हणत असताना ते स्वतः हास्य विनोदामध्ये रंगले. सरकार म्हणून गंभीर आहेत, पण अजितदादा त्यामध्ये गंभीर नाही असं दिसत आहेत.
नाही, अजितदादा गंभीर नाही असं नाही. त्यांचा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की कुठल्याही कार्यकर्त्याकडे किंवा समाजात कोणाहीकडे लग्नाला बोलवलं तर आपण जातो, त्यावेळी आपल्याला ही कल्पना नसते की पुढे काय घडणार आहे, एवढंच सांगायचा प्रयत्न त्यांनी केला.
खरं तर साहेब, या दोन आरोपींना पकडलेलं आहे, मात्र हे दोन्ही आरोपी 7 दिवस तळेगाव परिसरात होते, ते बिर्याणी खात असलेले देखील व्हिडिओ समोर आलेले आहेत. पोलिसांचे फेल्युअर समजायचं का?
मला असं वाटतं की पोलिसांनी त्यांना पकडलेलं आहे, पोलिसांनी उचित कारवाई केलेली आहे, पुढेही पोलीस उचित कारवाईच करतील. आता याला खूप फाटे फोडणं हे अतिशय चुकीचं आहे.
साहेब, राज्यामध्ये अवकाळी पावसाने खूप थैमान घातलेलं आहे, मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आता राज्य सरकारतर्फे काय मदत वगैरे काय कशा पद्धतीने नियोजन करणार?
जिथे अवकाळी पावसाचं नुकसान होतं तिथे आपल्या स्टँडिंग ऑर्डर्स असतात, त्या स्टँडिंग ऑर्डरप्रमाणे त्याचे पंचनामे होतात आणि नुकसान भरपाई आपण देतो.
कामगारांना एक सेफ्टी किट दिलं जातं, मात्र त्यामध्ये आता दलालांचा सुळसुळाट झाला आणि प्रत्येक कामगाराकडून 1500 रुपये वसूल करण्यात येतात.
असं दलालांचा सुळसुळाट झाला वगैरे म्हणणं चुकीचं आहे, पण कुठे घडलं असेल तर कारवाई करू.
माजी विधान परिषद आमदार नरेंद्र दराडे शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. यावर मंत्री छगन भुजबळ यांना विचारले असता भुजबळ म्हणाले, सत्तेत बाहेर राहून काही होत नसल्याने आता इकडून तिकडे आणि तिकडून इकडे उड्या मारण्याचे काम त्यांचे चालू आहे. माजी आमदार नरेंद्र दराडे हे जरी शिंदे गटात जात असले तरी देखील त्यांचे चिरंजीव कुणाल दराडे हे मात्र ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत, अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली.
दराडे कंपनी जी आहे ती मी अनेक वेळा जे आमच्या त्यावेळेला सुद्धा उद्धव ठाकरेंना सांगितलं, शिंदेंना सांगितलं, नंतर आता तुमच्या फडणवीसांना सांगितलं, उद्धव ठाकरेंपासून फडणवीसांना सगळ्यांना सांगितलं. यांच्यामध्ये एक इकडे असतो, एक इकडे असतो, एक सत्तेत, एक सत्तेच्या बाहेर. आणि ज्यावेळेला सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा आता काहीच होत नाही, त्यावेळेला मग सगळे सत्तेत. तर हे उड्या मारण्याचं काम त्यांचं चालू आहे. आता एवढं सगळं झालं तरी त्यांचे चिरंजीव मात्र शिवसेनेचे युवा प्रमुख म्हणून काम करणार. या सगळीकडे हात ठेवण्याचं काम चालतं. हे भुजबळ कुटुंबियांना आम्हाला ते काही जमत नाही आहे. आम्ही सगळे काय एका ठिकाणी त्यांना काय काय होईल ते होईल. त्याच्यात प्रत्येकाचं जे आहे स्वभाव वेगळा आहे. करा म्हणा राजकारण, माझं काही हरकत नाही.
शासकीय विश्रामगृह प्रकरणासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी SIT नेमण्याचे आदेश दिल्यानंतर माजी आमदार अनिल गोटे यांनी माझा मुख्यमंत्र्यांच्या चौकशी समितीवर विश्वास नसल्याचे म्हणत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. SIT म्हणजे यांना सोयीस्कर होणारी कमिटी. यापूर्वी देखील मंत्री जयकुमार रावत यांच्या रावल बँक संदर्भात SIT स्थापन करण्यात आली. अब्दुल करीम तेलगी प्रकरणातील SIT नेमण्यात आली. तपास CBIकडे का देण्यात आला? SIT, anti corruption, Dhule police यांच्यावर माझा अजिबात विश्वास नाही, असं म्हणत त्यांनी Devendra Fadnavis यांच्या कार्यप्रणालीवर थेट हल्लाबोल केला आहे.
ते पोलीस काल कुठे मेले होते हो. मी 6 वाजेपासून फोन करत होतो. तुम्ही होते ना 11:30 वाजता ॲडिशनल SP आले तेव्हा कशामुळे आले हे तुम्ही मीडियावर लावून धरल्यामुळे. आलं लक्षात? ते वाट पाहत होते, हा म्हातारा कधी जाईल घरी. मी जाणार आहे का? मी तर गाडी शकतो, जाऊन शकतो तिथे झोपायला.
एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही धोत्र्याचं झाड लावता आणि गुलाबाच्या फुलाची अपेक्षा करता, शक्य आहे का? या मंत्रिमंडळामध्ये सगळ्यामध्ये टॉप मंत्री भ्रष्टाचारी आहेत, ते कसे प्रामाणिकपणाच्या चौकशी काय हे करता? हे होणे नाही. मी काय सांगतोय, हे होणे नाही. हिंमत असेल तर तुकाराम मुंडे, प्रवीण जयराम साहेब किंवा राहुल रेखावार या सगळ्यांचे कमिटी करा, एक महिना रिपोर्ट मागवा, मग केसेस दाखल करा, माझ्यावर करा. यांनी तुझ्या आणून ठेवले पैसे काय मी कोणी नाही म्हणतो. आणि या मुख्यमंत्र्याची जर एक कशाची इच्छा असते तर त्याने काल रात्री माझा फोन घेतला असता. मी त्याला 8 वर्षानंतर फोन केला, माझं तोंड सुद्धा तिची पाहायची इच्छा नाही, इतका घाणेरडा माणूस आहे. मी जे बोलतो त्याच्या असे कडक शब्दात त्यांना पत्र लिहिले. एक लक्षात घ्या, मी आयुष्यामध्ये कोणाला घाबरलो नाही, घाबरत नाही. वयाच्या 25व्या वर्षी राज्याचे उपमुख्यमंत्री हरिगोविंद वर्तक यांच्या कानपटीवर वाजवली आहे मी, कानाखाली. आणि 2 महिने मी ऑस्ट्रेलिया जेलमध्ये होतो. आलं लक्षात? समजलं? मी असल्या गोष्टी सहन करणारा माणूस नाही. 1 कोटी 85 लाख माझ्या आयुष्यात नाही पाहिलं, खरंच नाही पाहिले. काय म्हणजे, आणि एवढे पैसे एका खोलीमध्ये आहे, त्याच्यापेक्षा जास्त पैसे गाडीत भरून गेले. काय याचा अर्थ काय? फक्त 1 कोटी 84 लाख सापडले. आणि 84 जरी सापडले असते ते आले कोणी? तू गु एवढा खाल्ला का, टोपली भर खाल्ला का, तू खाल्ला काय? मी गावची माणूस आहे, मी खेड्यात राहिलोय, खेड्यात जगलोय.
लक्षात, जोपर्यंत सत्तेमध्ये नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात Devendra Fadnavis आहे तोपर्यंत या राज्याचा कारभार सुधारू शकत नाही. हे मी वयाच्या 78वर सांगतो, संघामध्ये 50 वर्ष जखमाल्यावर सांगतोय, मी अनुभवातून सांगतोय. 8 वर्षात साधा फोन केला नाही, स्वभाव सुद्धा पाहायची इच्छा नाही माझी. काय घृणास्पद माणूस, घृणास्पद. आलं लक्षात? विचारा
अण्णा, काय सांगाल, आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी SIT स्थापन करण्यासंदर्भातील आदेश दिलेले, काय सांगाल?
मला, सांगा, जयकुमार रावल यांच्या रावल बँकेच्या विरुद्ध SIT स्थापन झाली. त्यांनी जयकुमार रावल यांच्या विरुद्ध रिपोर्ट दिला. Devendra Fadnavis आंनी आरोपीच्या अर्जावर लिहून दिलं की तपास सीबीआयकडे सोपवा. आरोपीच्या अर्जावर ऐका काय त्यांच्या SITचं अब्दुल करीम तेलगीच्या विरुद्ध SIT केली का सीबीआयकडे केली गेली? SIT म्हणजे यांना सोयीस्कर ऍडजस्ट होणारी कमिटी. आलं लक्षात? या SIT, FSIT, anti corruption, CID आणि धुळे पोलीस यांच्यावर माझा अजिबात विश्वास नाही. जर खऱ्या अर्थाने चौकशी करायची असेल तर तुकाराम मुंढे साहेब किंवा प्रवीण गेडाम साहेब किंवा धुळ्याचे राहुल रेखावार माजी जिल्हाधिकारी यांच्या समावेश असलेली एक कमिटी स्थापन करा. एक महिन्यात रिपोर्ट मारला काय तुम्हाला कळेल. फडणवीस म्हणतात ना, दूध का दूध पाणी का पाणी करायचंय काय तुम्हाला जन्म पुरेल इतकं पाणी येतो मी तुम्हाला याच्यात. आलं लक्षात? माझा विश्वास का नाही हे सांगतो.
मी जयकुमार रावल यांच्या विरुद्ध 21 आरोप असलेली पुराव्या सकटची कागदपत्र राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री या सगळ्यांना पाठवलेली आहेत. तुम्ही कसं जयकुमार रावलला घेऊन फिरता? एकट्या चेतक महोत्सवामध्ये जयकुमार रावलनी जवळजवळ म्हणजे चेतक आणि बॉम्बे फेस्टिवल 390 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. काय आता तुम्हाला जर असे लोक लागत असतील, बँक लुटणारे अजितदादासारखे, ज्याच्यावर ईडीच्या चौकशा आहेत, असे एकनाथ शिंदेसारखे, तर कुठली आली SIT फसायची? हे सगळं आयवॉश आहे, झोपेक आहे डोळ्यामध्ये. हे Devendra Fadnavis आंच्या जुन्या शक्तीचे. Devendra Fadnavis आंना विचारा की मोपलवाच्या विरुद्ध ज्या वेळेला तुम्ही चौकशी एखादी जॉईन असते त्यावेळेला तुम्ही मला का बरं विनंती केली, गोदे साहेब हे हा विषय सोडून द्या. कशाला सोडून द्या? काय या माणसाकडे काय अपेक्षा करणार? ज्याच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे त्याच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप होते. टाइम्स ऑफ इंडियामध्ये माझी मुलाखत आहे दिल्लीवरून, त्यामध्ये मी म्हटलं माझा मुख्यमंत्र्यांच्या चौकशी समितीवर विश्वास नाही. नाही तर नाही. हे तू पक्ष सदस्य म्हणजे गुलाम आहे का मी? आता ही जी SIT आहे हे महाराष्ट्राच्या 14 कोटी लोकांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रकार आहे. बोला काय अजून?
केलं जात आहे.
कुठल्या समित्या?
आताची जी समिती आहे, जी आमदारांची समिती आहे,
ह्या या विधिमंडळाच्या काय हे काय नाही पैसे गोळा करायला असतात. मी आमदार असताना मी पकडून यायला आमदार काय कशाला जायचं? नवीन काय सांगू मी? मला माहिती होतं पुढे हेच करायचं आहे काय आलं लक्षात? त्यामुळे मी लक्ष ठेवलं यांच्यावर. मला बातम्या कळाल्या आतून. या शहरात राहतो मी, 60 वर्ष घालवली मी राजकारणात. काय म्हशी बाजारल्या का मी? माझ्याकडे एका मिनिटात बातमी आली हे असं असं चाललेलं आहे.
महानगरपालिकेतून, धुळे महानगरपालिका 90 लाख रुपये गेले, 90 90. आणि त्या पिशवीमध्ये फक्त 58 लाख रुपये सापडले. म्हणजे चोरच्या घरमध्ये चोरी. काय बीएसवाल्यांनी 50 लाख रुपये दिले. तालुक्याचे जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांनी, मग तो जनावरांचा असेल, माणसाचा असेल, मेंचर असेल तर वेंचर असेल, प्रत्येकाकडून 25-25 हजार रुपये गोळा केले. काय मग ज्यांनी इतके भ्रष्टाचारामध्ये नकाशात बुडाले ते कशा चौकशा करणार हो? काय चौकशा म्हणजे चौकशी आहे पैशांची, याची पातळी.
अण्णा, एवढा मोठी संविधानिक एक समिती आहे, तिला संविधानिक दर्जा आहे विधिमंडळाची आणि हा आरोप अतिशय गंभीर आहे, तर त्याचं दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. म्हणजे त्याला सांगतो की अर्जुन खोतकरांनी जे म्हटलं होतं की हा प्लांट केलेला प्रकार आहे, तर ती लाईन तेच पुढे घेऊन म्हणजे ते Devendra Fadnavis पुढे घेत आहेत.
अहो,
त्यांचा म्हणजे डिफेन्स असा आहे की हे षडयंत्र केलेलं आहे आणि त्या दृष्टीने तसं बोलतायत, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मग षडयंत्र केलं तर सांगायला हे षडयंत्र आहे. तुम्ही ते नखशिखांत चिखलामध्ये आणि घाणीमध्ये बुडाले आहे. मी चमचाभर घाण टाकली तर तुम्ही घाण होणार का? काय लक्षात घ्या. अहो, आम्हाला काय षडयंत्र करायची गरज आहे? षडयंत्र करायचं तुझ्या विरुद्ध करू ना. आणि मी हलक्या ओलावर पाय दिलेला माणूस नाही. काय मी कानपुरीत कुणाला मारली होती? उपमुख्यमंत्री हरी गोविंद वर्तक यांच्या. लक्षात, मी काय कुणाला शिपाई नाही मारलं, मी असे गाडू धंदे केलेच ना कधी. काय समजलं? माझ्या आयुष्यामध्ये एकच गोष्ट आहे, येस ऑर नो. दोन कलर नाही माझ्या आयुष्यात, एक काळा आणि पांढरा, ग्रे कलर नाही.